नमस्कार मित्रांनो, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे की कबूतर घरात किंवा बाल्कनीत तसेच खिडकीत येऊन अंडे देतात किंवा खिडकीत अथवा बाल्कनीत बसून गुटरगूचा आवाज करतात, तर त्याचा काय परिणाम त्या घरावर होतो. आता त्या घरातील व्यक्तींची परिस्थिती हालाकीची होते की त्यांचे नशीब उजळते, तो श्रीमंत होतो की गरीब होतो. आपण आजच्या व्हिडिओत बघूया की घरातील धन वाढते की कमी होते. चला यासाठी आपण एक छोटीशी कहाणी ऐकूया. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर आता आपण कहाणीला सुरुवात करूया. प्राचीन काळातील गोष्ट आहे. तेथे मधुकर नावाचा एक माणूस राहत होता. त्याची पत्नी होती आणि एक सात आठ वर्षाचा मुलगा होता. ते तिघे आनंदाने आपले जीवन व्यतीत करत होते. मधुकर खूप चांगल्या स्वभावाचा होता, मोठ्या मनाचा होता. जो पण व्यक्ती मधुकरला रस्त्यामध्ये कोणीही गरीब किंवा गरजू व्यक्ती भेटला तर मधुकर त्याला अवश्य मदत करायचा. त्याच्याजवळ काही खाण्यापिण्याची वस्तू असली तर ती द्यायचा, नाहीतर पैसे देऊन त्यांना खुश करायचा. मधुकरला पशुपक्ष्यांप्रती फार लगाव होता. पक्ष्यांना बघून मधुकर अतिशय आनंदी व्हायचा, पण त्याच्या पत्नीला कबूतर अजिबात आवडत नव्हते. ती जसेही कबूतर बघायची तिला अतिशय राग यायचा. प्रेक्षक मित्रांनो, एके दिवशी त्यांच्या घरात दोन कबुतरांनी घरटे बनवले आणि तेथे अंडेही दिले. जसेही मधुकरच्या पत्नीला समजले, ती मधुकरशी भांडण करू लागली. ते अंडे फेकून देण्यासाठी सांगू लागली. ती म्हणाली, येथे दिवसभर त्यांचा गुटरगूचा आवाज मला सहन करावा लागेल. पण मधुकर म्हणाला, मी नाही फेकू देणार, कारण त्यांनी अंडे दिले आहेत. जोवर त्या अंड्यातून पक्षी बाहेर येत नाही मी त्यांना नाही फेकू शकत. त्याआधी जर आपण त्यांना येथून काढून टाकू तर आपल्याला पाप लागेल, आपल्याला नरकातसुद्धा जागा मिळणार नाही. आपण त्यांचे अंडे फोडून टाकू आणि त्या कबुतरांना येथून उडवून देऊ तर ते आपल्याला श्राप देतील आणि आपण कधीच सुखी राहू शकणार नाही. म्हणून मी म्हणतो त्यांना इथेच बसू दे आणि उलट आपल्याला रोज त्यांना दाणापाणी द्यायला हवे, ज्यामुळे हे आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्याला आपल्या जीवनात सुखसमृद्धी मिळेल. पण त्याच्या पत्नीला ह्या गोष्टीवर विश्वास होत नव्हता आणि मधुकरची पत्नी म्हणते, तुम्ही अतिशय अंधविश्वासी आहात, यांना लवकर काढून द्या. मधुकर आपल्या पत्नीला मुलाची शपथ देतो आणि सांगतो, तुला आपल्या मुलाची शपथ आहे, जोवर ह्या अंड्यातून पिले बाहेर येत नाही तोवर त्या अंड्यांना तू फेकण्याचा विचारसुद्धा करणार नाही आणि कबुतरांना सुद्धा त्रास देणार नाही. हा विषय इथेच संपवायचा.
आता दोन तीन दिवसांनी मधुकर कामानिमित्त परत शहरात जायला निघतो. तो त्याच्या पत्नीला सांगतो, मी शहराकडे जात आहे, तू आपल्या मुलाची नीट काळजी घे आणि त्या कबुतरांच्या अंड्यांची सुद्धा काळजी घे आणि कबुतरांना दाणापाणी देत राहा. प्रेक्षक मित्रांनो, त्याच्या पत्नीला हे सगळे मान्य नव्हते. मधुकरने तिला शपथ दिली होती म्हणून ती नाईलाजाने त्या कबुतरांची सेवा करत होती. मधुकरचा मुलगा मात्र फारच खोडकर होता. त्याला वाटले, बाबा तर आता शहराकडे गेले आहेत आणि आई जर का बाहेर गेली तर मी सीडी लावून बघेन की ते कसे दिसत आहेत. आणि तसेच झाले. त्याची आई काही कामानिमित्त बाहेर जाते आणि आता तो मुलगा घरात एकटाच असतो. आता त्याला संधी मिळताच सीडी लावून तो बघतो आणि हातात घेऊन खेळू लागतो. ते अंडे हातात घेऊन तो अतिशय खुश होता. तो अंडे बघतच होता. तेवढ्यात त्याची आई घरी आली. ती बघते की सीडी घेऊन मुलगा एवढ्या उंच चढला आहे आणि त्याने अंडे हातात घेतले आहेत. असे बघताच ती मुलाचा एक हात धरून ओढते, पण मुलाने एका हाताने कबुतराचे घरटे पकडले होते. जसे ती मुलाला ओढते तसेच ते मुलासोबत खाली येते. घरटे खाली पडताच त्यातील सगळे अंडे फुटून जातात आणि जे एक अंड त्या मुलाच्या हातात होते ते पण खाली पडते आणि फुटून जाते. त्यानंतर मधुकरची पत्नी मुलाला खूप मारते आणि म्हणते, का मी तुला नाही बोलली होती की त्या अंड्यांजवळ जायचे नाही आणि एवढ्या उंचावर चढायचे नाही. माझ्या एवढ्या नाही म्हटल्यावर सुद्धा का तू तेथे गेलास? प्रेक्षक मित्रांनो, थोड्या वेळानंतर मधुकर घरी येतो. आता मधुकरला बघताच मुलगा जोरजोरात रडू लागतो. मधुकर म्हणतो, बाळा काय झाले, तू का रडत आहेस? तेव्हा मधुकरची पत्नी त्याला सर्व हकीकत सांगते आणि म्हणते, तुम्ही मला सांगितले होते की कोणीच कबुतरांना आणि त्याच्या अंड्यांना त्रास द्यायचा नाही, पण तुमचा मुलगा सीडीवर चढून ह्या अंड्यांना हातात घेऊन बघत होता. जसे मी त्याला ओढले तसे ते घरटे पण खाली पडले आणि सगळे अंडे फुटून गेले. प्रेक्षक मित्रांनो, मधुकर म्हणाला, हे जे पण झाले ते तुझ्यामुळे झाले आहे, त्याला ओढायची काय गरज होती? थोड्या वेळाने कबूतर आपल्या अंड्याजवळ येतो. आता तो बिचारा काय करणार होता? सर्व फुटलेले अंडे बघून तो तिथेच गोलगोल फिरू लागला. त्यावरून वाटत होते की फुटलेले अंडे बघून त्याला किती दुःख झाले होते. हे बघून मधुकरला खूप राग येतो आणि म्हणतो, बघ हे कबूतर आता तुला काही ना काही श्राप जरूर देतील आणि जसे तू त्यांना रडवले आहे तसेच ते सुद्धा तुला रडवतील. आता दोन तीन दिवसांनी मधुकर परत कामानिमित्त शहराकडे जायला लागतो. त्याच्या मागे त्याचा मुलगा खूप आजारी पडतो आणि जसा त्याचा मुलगा आजारी पडला त्याची आई त्याला वेगवेगळ्या डॉक्टरांकडे घेऊन जाते. कोणीच त्या मुलाला चांगले करू शकत नव्हते.
सगळे आपले हात वर करतात आणि म्हणतात, यात आम्ही काहीच करू शकणार नाही. मधुकरची पत्नी दिवसभर मुलाला इकडे तिकडे घेऊन फिरत होती, पण कोणीच त्याचा इलाज करायला तयार नव्हते. नंतर मधुकर घरी येतो. तो मुलाला एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करतो, पण तेथील डॉक्टर म्हणतात, आम्ही याला वाचवू शकणार नाही, पण आम्ही प्रयत्न नक्की करू. आता मधुकरची पत्नी मंदिरात जाऊन आपल्या चुकीबद्दल माफी मागते. ती देवाला सांगते, देवा, माझ्याकडून ज्या पण चुका झाल्या असतील त्यासाठी मला क्षमा करा, पण माझ्या मुलाला आता बरे करा. मधुकर पण त्याच मंदिरात जातो. मुलाच्या जीवासाठी देवापुढे भीक मागतो. जी पण चूक झाली असेल त्यासाठी आम्हाला माफ करा आणि आमच्या मुलाला बरे करा. मधुकर त्याच्या पत्नीवर अतिशय क्रोधित होतो आणि म्हणतो, त्या दिवशी कबुतरांना त्रास दिला नसता आणि अंडे फोडले नसते तर आज असा दिवस आपल्याला बघावा लागला नसता. प्रेक्षक मित्रांनो, देवासमोर दोघांनी विनवण्या केल्या आणि त्यांच्यावर लागलेले श्राप दूर झाले आणि त्यांचा मुलगा अगदी स्वस्थ झाला आणि परत पहिल्यासारखा हसायला खेळायला लागला. मधुकर मुलाला हॉस्पिटलमधून घरी आणतो. त्याची पत्नी तिच्या वागणुकीवर अतिशय पश्चात्ताप करत होती. ती म्हणाली, खरंच मी चुकीचे वागत होती आणि त्याचा मला पश्चाताप आहे. मित्रांनो, त्यानंतर मधुकर आणि त्याची पत्नी पक्ष्यांची खूप सेवा करतात, त्यांना दाना पाणी देतात. पक्ष्यांचा श्राप लागल्यास आपले जीवन नरक बनते आणि त्यांचे आशीर्वाद मिळाल्याने आपल्याला सुखसमृद्धी आणि आनंद मिळत असतो. कबूतर आपल्या घरात येतात आणि तेथे अंडे देतात तर त्याला सुख मानले जाते. पण जर का कबूतर आपल्या बाल्कनीत किंवा खिडकीत येऊन गुटरगूचा आवाज करतात तर त्याला मात्र अशुभ मानले जाते. त्या घरात कधीच सुखसमृद्धी राहत नाही. जर तुम्ही कबूतर पाळणार असाल तर त्यांना दक्षिण दिशेला ठेवा आणि दाना पाणी देऊन त्यांची सेवा करा, नाहीतर ते बाल्कनीत येणार नाही याची व्यवस्था करा. तर मित्रांनो, आशा करते आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. हर हर महादेव.